नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे <clears throat> Pune जिल्हा तसंच ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्याचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद अशा काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदासाठी जी रस्सीखेच लागली होती, चढाओढ लागली होती, कोणाला मिळेल कोणाला मिळेल, मला मिळेल का तुला मिळेल. आज आपण पाहिलं की पालकमंत्री म्हणजे काही साधा भार नाही, पालकमंत्री म्हणजे फार मोठी अशी कमाई आहे आणि याच्यासाठी चांगली चढाओढ लागली होती. कोण किती पैसे देतोय, कोण काय करतोय, कोण किती काय करेल ह्याची चढाओढ लागली होती आणि ती बहुचर्चित पालकमंत्री पदाची यादी रात्री जाहीर करण्यात आलेली आहे. बेचाळीस मंत्री आहेत, परंतु चौतीस जणांना पालकमंत्री पद देण्यात आलं, तसंच काही जणांना सहपालकमंत्री करण्यात आलं, तर एक काही जणांना पालकमंत्री पदच दिलं नाही. म्हणजे ह्याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की गे मंत्रिमंडळाची स्थापना झाली, मुख्यमंत्री झाला, त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला घेतलं जाईल ह्याची चर्चा अशी जोरदार होती. परंतु नागपूरला जे अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. अगदी मुख्यमंत्र्यासकट सगळे बेचाळीस मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले, त्यात काही कॅबिनेट आणि राज्यमंत्री असे झाले. परंतु त्यानंतर उत्सुकता लागून राहिली होती ती म्हणजे पालकमंत्री, पालकमंत्री कोण होईल याबाबत जोरदार अशी उत्सुकता होती आणि ती उत्सुकता देखील आता संपलेली आहे. आज म्हणजे पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. आता ह्यात काही नाराज देखील झाले, कोणाला मिळालं नाही, कोणाला नाही मिळालं, ज्यांना मिळालं त्यांना ते पाहिजे ते मिळालं नाही, त्यांना दुसरंच कुठलं तरी मिळालं, म्हणजे असं देखील झालेलं आहे. तर ते आपण बघूया की पालकमंत्री पदाचं कुठल्या जिल्ह्याला कुणाला पालकमंत्री पद मिळालंय. तर सुरुवातीला आपण सुरुवात करूया सिंधुदुर्ग पासून. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे साहजिकच नितेश राणे यांना मिळणार होतं, ते नितेश राणे यांना मिळालं. तर अकोला अकोला जिल्ह्यामध्ये आकाश फुंडकर यांना पालकमंत्री पद मिळालंय. तर त्या शेजारचा भंडारा गोंदिया जे आपण म्हणतो तो गोंदिया जिल्हा, गोंदिया जिल्ह्याला बाबासाहेब पाटील यांना पालकमंत्री करण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा हा मोठा आहे. या ठिकाणी अजित पवार गटाचे तसंच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट तिन्ही गटाला हे विभागून पालकमंत्रीपद दिलेलं आहे. हसन मुश्रीफ हे पालकमंत्री आहेत आणि प्रकाश आंबेडकर आणि माधुरी मिसाळ हे सहपालकमंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. तसंच गडचिरोलीमध्ये, गडचिरोली हे देवेंद्र फडणवीसांनी मागितलं होतं की मला गडचिरोलीचं पालकमंत्री व्हायला आवडेल असं सांगितलं होतं. तसंच देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री झाले आणि त्यांना सहपालकमंत्री म्हणून आशिष जयस्वाल यांची निवड करण्यात आली आलेला आहे. तसंच वर्धा, वर्ध्याला डॉक्टर पंकज भोईर यांना पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. तर तसंच परभणी या ठिकाणी दंगल झाली, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान प्रतिमेची विटंबना झाली. या विटंबनेनंतर या ठिकाणी सूर्यवंशी म्हणून वडर समाजाचा जो एल एल बी ला असलेला एक तरुण याला पोलिसांच्या हानमारीमध्ये मृत्यू करावा लागला. यामध्ये या दंगलीमध्ये मेघनाताई बोर्डीकर यांचं नाव नेहमी चर्चेत होतं की त्यांच्यामुळे ही दंगल झाली. त्या मेघनाताईला दंगल घडविल्यामुळं <clears throat> परभणीचं पालकमंत्रीपद मिळालं. तसंच रत्नागिरी, रत्नागिरी हे उदय सामंत हे गेल्या वेळेस पालकमंत्री होते, यावेळेस त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तसंच आता धुळे, धुळे या ठिकाणी जयकुमार रावल यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नांदेड, नांदेड या ठिकाणी मात्र अतुल सावे यांना पालकमंत्री करण्यात आलेला आहे. तसंच चंद्रपूर, चंद्रपूर या ठिकाणी अशोक उके उईके यांना पालकमंत्री करण्यात आलं. तर सातारा, साताऱ्याला जे शंभूराज देसाई आहेत शिंदे गटाचे, त्यांना गेल्या वेळेस ठाण्याचं पालकमंत्री होते, परंतु यावेळेस त्यांना साताऱ्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तसंच रायगड, रायगड जिल्ह्यामध्येच पालकमंत्री पदावरून वाद रंगला होता. गेल्या वेळेस आदिती तटकरे होत्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या, त्यातच भरत गोगावले हे पालकमंत्रीपद मागत होते, म्हणून परंतु भरत गोगावले यांना पालकमंत्री पदाच्या रेसमधनं बाजूलाच काढलं आणि आदिती तटकरे यांना पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर लातूर, लातूर या ठिकाणी सातारा जिल्ह्यातले जे शिवेंद्रराजे निवडून आलेले त्यांना लातूरचं पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर नंदुरबार म्हणजे पंधरा <clears throat> Nandurbar, Nandurbar या ठिकाणी माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे यांना <clears throat> नंदुरबारचं पालकमंत्री करण्यात आलं. तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याला मात्र जयकुमार गोरे, माण खटाव या तालुक्यातून निवडून येणारे भारतीय जनता पक्षाचे जयकुमार गोरे गोरे यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद करण्यात आलं. तसंच हिंगोली, हिंगोली या ठिकाणी मात्र दिंडोरी मतदारसंघातून म्हणजे नरहरी झिरवळ जे आदिवासी पाड्यातनं निवडून येतात ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ यांना <clears throat> या ठिकाणचं पालकमंत्री करण्यात आलं, म्हणजे हिंगोली जिल्ह्याचं. तसंच भंडारा, भंडारा या जिल्ह्याला संजय सावकारे यांना या ठिकाणी पालकमंत्री करण्यात आलं. तसंच औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद जिल्हा या औरंगाबाद शहरातून जे संजय शिरसाट निवडून येत होते शिंदे गटाचे, त्यांना या ठिकाणी पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर धाराशिव, धाराशिव या मतदारसंघाला शिवसेना शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांना पालकमंत्री, म्हणजे जिथं उद्धव ठाकरे गटाचा खासदार निवडून आलेला ओमराजे निंबाळकर या ठिकाणी मात्र प्रताप सरनाईक शिंदे गटाचे यांना पालकमंत्री करण्यात आलं. तसंच ठाणे जिल्हा, ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी मात्र एकनाथ शिंदे यांनाच पालकमंत्री करण्यात आलं. तसंच मुंबई महापालिकेची जी निवडणूक आहे आता सध्या ते पाहता मुंबई शहराचं देखील पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे, म्हणजे एकनाथ शिंदेना दोन पालकमंत्रीपद मिळाले, म्हणजे एक ठाणे आणि मुंबई शहर. त्याचबरोबर नागपूर, आता नागपूर या ठिकाणी मात्र देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला असताना देखील चंद्रशेखर बावनकुळे यांना या ठिकाणी पालकमंत्री करण्यात आलं. म्हणजे नागपूर जिल्ह्यातनच चंद्रशेखर बावनकुळे निवडून येतात, तर त्यांना नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्री करण्यात आलं. तसंच म्हणजे नागपूर जिल्ह्याला पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांना मात्र अमरावतीचं पालकमंत्री करण्यात आलं. म्हणजे जे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना पालकमंत्री कुठलं केलं जाईल हे ह्याच्यावरनं मात्र वाद झाला होता, परंतु तो वाद देखील संपलेला आहे. त्यानंतर अहमदनगर, ज्याला आपण आता अहिल्यानगर म्हणतो, त्या अहमदनगरला मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांना पालकमंत्री करण्यात आलं अहमदनगरला. नंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्याला देखील हसन मुश्रीफ, म्हणजे कोल्हापूर आणि वाशिम असं दोन ठिकाणी हसन मुश्रीफ यांना पालकमंत्रीपद करण्यात आलं. त्याचबरोबर सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्याला मात्र चंद्रकांत पाटील हे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी ते अडून बसले होते, परंतु त्यांना पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री न देता त्यांना सांगलीचं पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर नाशिक, नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा परंपरागत मानला जातो, परंतु या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन यांना पालकमंत्री करण्यात आलं. तसंच पुढचा जिल्हा म्हणजे एकोणतीसावा पालघर, पालघर जिल्ह्याला मात्र ठाणे जिल्ह्याचे जे गणेश नाईक होते त्या गणेश नाईक यांना पालघर जिल्ह्याचं पालकमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याला गेल्या वेळेस गुलाबराव पाटील हे पालकमंत्री होते, यावेळेस पण त्यांना गुलाबराव पाटील यांनाच या ठिकाणी पालकमंत्री करण्यात आलं, म्हणजे जळगाव जिल्ह्याचं. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळ या ठिकाणी संजय राठोड यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं यवतमाळचं. तसंच मुंबई उपनगर, आता हे मुंबई उपनगराला मात्र एक पालकमंत्री आणि एक सहपालकमंत्री देण्यात आलेला आहे. मुंबई उपनगराला आशिष शेलार हे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्यासोबत मंगल प्रभात रोड लोढा यांना सहपालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. तसंच राहिला आता बीड आणि पुणे, म्हणजे बीड जिल्ह्याला आपल्याला पाहिलं की धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळेल असं सगळ्यांची जोरदार चर्चा होती. परंतु या ठिकाणी जो झालेला खून खटला म्हणजे संजय देशमुख यांचा जो खून झाला होता या ठिकाणी आणि याचं जे मोठं वादंग असं उठलं होतं त्या वादंगामुळं खरं तर धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही आणि या ठिकाणी अजित पवार हे पालकमंत्री म्हणून आहेत. तसंच पुणे पुणे जिल्हा मुंबई नंतर सर्वात मोठा असलेला पुणे जिल्हा या ठिकाणी देखील साहजिकच अजित पवार हे पालकमंत्रीपदी निवड झालेली आहे. आता बेचाळीस मंत्र्यापैकी चौतीस मंत्री आणि काय सह स म्हणजे चौतीस मंत्री आणि काही मंत्र्यांना पालकमंत्रीपद मिळालं. त्यात चौतीस मंत्री हे जिल्ह्याचे पालक झाले आणि त्यांच्याबरोबर काही मंत्री सहपालक झाले. तर काय उर्वरित म्हणजे ज्यांना ज्यांना मंत्रीपद मिळालं नाही अशापैकी धनंजय मुंडे हे सध्या तरी नाराज आहेत. त्याचबरोबर इंदापूर मतदारसंघाचे दत्तात्रय भरणे यांना देखील पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. तसंच दादा भुसे हे मालेगाव मधून निवडून येतात, त्या दादा भुसेंना देखील पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळालेली नाही. तसंच भरत गोगावले जे मंत्रिपदासाठी कायम उत्सुकता असायचे या भरत गोगावलेंना देखील मंत्रिपद मिळालेलं नाही. म्हणजे काय मंत्री खुश काय खुशी तर काय गम अशी परिस्थिती ही मंत्रिमंडळ ह्याची पालकमंत्री पदाची झालेली आहे. तर हे झालं पालकमंत्री पदाची वाटप. म्हणजे पालकमंत्रीपद हे असं आहे की या पालकमंत्री पदामध्ये फार मोठं असं काही रहस्य दडलेलं आहे. एकंदरीत हे आपण वेळोवेळी पाहत आहोत. तर हे झाले पालकमंत्री पदाची यादी. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.